आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दहिवड-रामनगर परिसरासह देवळा तालुक्याला अवकाळी पावसाचा तडाखा, शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. दहिवड-रामनगर परिसरात देवळा तालुक्यात ऐन दिवाळीत अवकाळी पावसाने थैमान घातले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावलाय. देवळा तालुक्यात तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने कांदे, डाळिंब, भाजीपाला, मका व उन्हाळी कांद्यांची रोपे पूर्ण खराब झाली आहेत. अद्यापही पाऊस उघडण्याची चिन्हे दिसत नसून शेतकरी मेटाकुटीला आलाय. संपूर्ण वर्षभरात उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वाढतील या आशेने शेतकऱ्यांनी कांद्याची साठवणूक केली होती, परंतु बाजारभाव न वाढल्याने शेतकऱ्यांचा प्रचंड प्रमाणात कांदा खराब झाला. एक रुपये ते आठ रुपये किलो या दराने कांदा विक्री करावी लाग लागत असून त्यातून सावरत असतानाच पावसाळी कांदे काढणीला आलेला का मका तसेच तीन ते साडेतीन हजार किलो दराने घेतलेले कांद्याचे बियाणे संपूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहे. जून ते सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाने अधिक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहेत. त्यांनी नुकसान भरपाई पीक विमा कंपनीने तसेच शासनाने शेतकऱ्यांना अद्यापही दिली नाही. ऐन दिवाळीत शेतकऱ्यांकडे परिवार निर्वाहासाठी सुद्धा पैसे नसून यंदाची दिवाळी सुतक पडल्यासारखी जात आहे. या संकटाचा सामना करत शेतकऱ्यांनी नवीन कांद्याचे बियाणे टाकले होते, मात्र त्यावरही आता पावसाचा तडाखा बसला असून रोपे मर होत आहेत. अनेक शेतकऱ्यांची काढून ठेवलेली कणसे तर काहींचे दाणे अगदी पाण्यात तरंगताना दिसत आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या नशेतून बाहेर येत या सर्व गोष्टींकडे ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंतच्या सर्व लोकप्रतिनिधी लक्ष घालून पंचनामे करावे व शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत मिळवून द्यावी ही मागणी जोर धरत आहे. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.